Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
चणकापूर आश्रम शाळेच्या मुलींचा झोका पोहोचला राष्ट्रीय स्तरावर. अमरावतीतील विज्ञान प्रदर्शनात पटकावला प्रथम क्रमांक. कळवण तालुक्यातील शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर येथील विद्यार्थिनींनी विज्ञानाच्या क्षेत्रात मोठे यश संपादन करत राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या विद्यार्थिनींनी तयार केलेल्या झोक्याद्वारे पाणी पुरवठा या नाविन्यपूर्ण प्रकल्पाने तालुका स्तर, जिल्हा स्तर आणि राज्यस्तरावर चमकदार कामगिरी करत आता राष्ट्रीय स्तरावर झेप घेतली आहे. सुरुवातीला चणकापूर आश्रमशाळेच्या पूनम कंवर आणि प्रियंका मोतीराम दळवी या विद्यार्थिनींनी तालुका स्तरीय विज्ञान प्रदर्शनात भाग घेतला. त्यांच्या झोक्याद्वारे पाणी पुरवठा हा प्रकल्प नाविन्यपूर्ण ठरल्याने त्यांना प्रथम क्रमांक मिळाला. त्यानंतर हा प्रकल्प नाशिक जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी वणी येथे पाठवण्यात आला, जेथे त्यांनी प्रथम क्रमांक मिळवला होता. यानंतर हा प्रकल्प राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी अमरावती येथे सादर करण्यात आला. येथे देखील त्यांच्या मेहनतीला यश मिळाले आणि संपूर्ण महाराष्ट्रात प्रथम क्रमांक पटकावला. आता हा प्रकल्प राष्ट्रीय स्तरावर झेप घेण्यासाठी सज्ज आहे. गावांमध्ये पाणी भरण्यासाठी महिलांना विहिरीवर मोठा वेळ घालवावा लागतो. ही समस्या लक्षात घेऊन या विद्यार्थिनींनी झोक्याच्या हालचालीमधून पाणी उपसण्याचा अभिनव प्रयोग साकारला आहे. जेव्हा झोका पुढे मागे हलतो, तेव्हा त्यांच्या यांत्रिक हालचालीमुळे पंपाद्वारे पाणी खेचले जाते. यामुळे कमी श्रम आणि कमी वेळेत अधिक पाणी उपलब्ध होते. हा प्रकल्प ग्रामीण तसेच शहरी भागात मोठ्या प्रमाणात उपयुक्त ठरू शकतो. मोठाले बगीचे, इमारती, मॉल, हॉस्पिटल या ठिकाणी पाणी व्यवस्थापन करण्यात तसेच याद्वारे याला जनित्र जोडून देखील विद्युत निर्मिती देखील याचा उपयोग होईल अशी संकल्पना मांडल्यामुळे प्रदर्शनाच्या परीक्षकांनी गौरवोद्गार काढले आहेत. आज दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी चणकापूर आश्रमशाळेत विजेत्या विद्यार्थिनींचा सत्कार मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थिनींचे अभिनंदन केले. सत्कार समारंभाला चणकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच ज्ञानदेव नाना पवार, शाळेचे मुख्याध्यापक बालाजी भुजबळ, मार्गदर्शक शिक्षक प्रशांत खालकर, मीनाक्षी सोनावणे, पाटील मॅडम, कोकरे सर तसेच शाळेतील सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. याशिवाय याची दखल माननीय आमदार श्री नितीनजी पवार, माननीय प्रकल्प अधिकारी अकनुरी नरेश, माननीय अप्पर आयुक्त संदीप गोलाईत आणि माननीय आयुक्त नयना गुंडे मॅडम यांनी देखील या प्रकल्पाची दखल घेत विद्यार्थिनींचे कौतुक केले. कार्यक्रमादरम्यान बोलताना सरपंच ज्ञानदेव नाना पवार म्हणाले की, आमच्या आदिवासी दुर्गम भागातील मुलींनी संपादन केलेले हे यश खरोखरच कौतुकास्पद आहे. या मुलींनी केवळ आपली शाळाच नव्हे तर संपूर्ण गाव, परिसर व तालुक्याचे नाव उज्ज्वल केले आहे. इतर विद्यार्थिनींनी यापासून प्रेरणा घ्यावी आणि विज्ञानासारख्या क्षेत्रात आपली क्षमता सिद्ध करावी. त्यांनी पुढे एक सुंदर संकल्पना मांडली, ती म्हणजे या मुलींच्या यशाचा आपल्या कायमचा सन्मान राखायचा असेल तर त्यांच्या नावाने दोन झाडे लावा आणि त्यांचे संगोपन करा. यामुळे भविष्यात या विद्यार्थिनींना आपण सदैव स्मरणात ठेवू शकू. या यशामागे शाळेतील शिक्षकांचे मार्गदर्शन महत्त्वाचे ठरले. मार्गदर्शक शिक्षकांनी विद्यार्थिनींना संकल्पना स्पष्ट करून त्यास तांत्रिक स्वरूप दिले.
Prashant Khalkar sir, Meenakshi Sonawane madam, Patil madam तसेच शाळेतील इतर शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विद्यार्थिनींना मार्गदर्शन आणि प्रोत्साहन दिले. विद्यार्थिनी पूनम कंवर आणि प्रियंका दळवी यांनी आपला आनंद व्यक्त करत असताना सांगितले की, आम्हाला हे यश मिळवून खूप आनंद झाला आहे. आमच्या शिक्षकांनी आम्हाला खूप चांगले मार्गदर्शन केले. आम्ही अजून मेहनत करून राष्ट्रीय स्तरावरही चांगली कामगिरी करू. राज्यस्तरीय प्रदर्शनात विजय मिळवल्यानंतर आता या विद्यार्थिनी राष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करणार आहेत. येत्या काही महिन्यात होणाऱ्या राष्ट्रीय विज्ञान प्रदर्शनात हा प्रकल्प सादर केला जाणार आहे. विद्यार्थिनीच्या जिद्दीला आणि मेहनतीला संपूर्ण गावाकडून आणि शाळेकडून पाठिंबा मिळत आहे. या झोक्याने चणकापूर शाळेचा झेंडा आता राष्ट्रीय स्तरावर उंचवणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, कळवण.
का?
माझे नाव पूनम.
आम्ही शाळा शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर या शाळेचे विद्यार्थिनी आहोत. आमचा प्रोजेक्ट होता झोक्याद्वारे पाणी पुरवठा करणे. आपण झोका पण घेऊ शकतो आणि झाडांना पाणी पण दिलं जातं. याच्यात आम्हाला श्रीमती सोनवणे मॅडम आणि खालकर सर यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं. आम्ही त्या मार्गदर्शनाखाली तालुकास्तरीय वरती प्रोजेक्ट घेऊन गेलो. तिथं आमचा प्रथम क्रमांक आला आणि मग आम्ही जिल्हास्तरीयवर गेलो वणी येथे. तिथं पण आमचा प्रथम क्रमांक आला आणि आम्ही प्रोजेक्ट घेऊन अमरावतीला गेलो. तिथं खूप छान छान अनुभव आले, खूप छान पाहिला प्रोजेक्ट मिळाले आणि तिथं पण आमचा प्रथम क्रमांक आला. आम्ही हा प्रोजेक्ट घेऊन दिल्लीला जाणार आहोत राष्ट्रीय स्तरावर. आमचे मोलाचे पाठिंबा देणारे आमचे मुख्याध्यापक, त्यांनी आम्हाला खूप छान मार्गदर्शक केले. आमचे मार्गदर्शक करणारे पूर्ण आश्रमशाळा चणकापूरचे सर्व शिक्षक, त्यांचे खूप आभार.
माझे नाव पूनम. मी शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर येथे शिकते. आमच्या प्रोजेक्टचे नाव होते झोक्याद्वारे पाणी पुरवठा. त्याद्वारे आपण त्या प्रोजेक्टमध्ये झोक्याद्वारे झाडांना पाणी पण देऊ शकतो आणि आपलं मनोरंजन पण होतं. आम्ही ते प्रोजेक्ट घेऊन सर्वात प्रथम कळवण या ठिकाणी गेलेलो. तालुकास्तरीय होतं ते. तिथं आमचा प्रथम क्रमांक आला. त्यानंतर आम्ही जिल्हास्तरीय विज्ञान प्रदर्शनासाठी वणी येथे गेलो. तेथे पण आमचा प्रथम क्रमांक आला. त्यानंतर तिथं आमची निवड झाल्यानंतर आमचं राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन अमरावती येथे घेण्यात आलं. तिथं आम्ही खूप छान अनुभव घेतले, खूप छान छान प्रोजेक्ट बघायला मिळाले. तिथं पण आमचा प्रथम क्रमांक आला आणि आता आमची निवड दिल्ली येथे झाली आहे. तिथे पण आम्ही आता जाणार आहोत. आमचे मार्गदर्शक शिक्षक खालकर सर, सोनवणे मॅडम आणि त्याच म्हणजे मोलाचे स्थान म्हणजे भुजबळ सर, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक आणि सर्व शिक्षक वृंद, सर्वांचे आभार. धन्यवाद.
आमच्या या प्रोजेक्टची जी मेन थीम होती का यामध्ये oscillation energy is converted into reciprocating energy.
आणि हे जे पाणी पंप करून नुसतं झाडांना देणे हा त्याच्या मागचा उद्देश नसून यामध्ये हे जे पाणी आहे साधारणतः 100 फूट खाली जमिनीतून वर खेचायचं आहे आणि 50 फूट उंच इमारतीमध्ये सुद्धा ते नेऊन जेणेकरून आपल्याला वॉटर सप्लायचं पण काम करायचं आहे. आणि त्याचबरोबर ही जी ऑसिलेशन एनर्जी आहे त्याला जर आपण डायनामा जर लावला तर डायनामाद्वारे ही जी एनर्जी ही इलेक्ट्रिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होऊन इलेक्ट्रिसिटी सुद्धा त्यातून निर्माण करायची आहे. आणि हे पारंपरिक ऊर्जा स्रोत जे आहेत हेच आपल्याला निर्माण करायचे आहेत, कारण जे काही आपण एनर्जी वापरत आहोत ती खूप कॉस्टली आहे आणि ही चीप एनर्जी आपल्याला मिळणार आहे. यासाठी फक्त वन टाइम आपल्याला इन्व्हेस्टमेंट करायची आहे. ठीक आहे, thank you.
राज्यस्तरीय विज्ञान प्रदर्शन होतं. या विज्ञान प्रदर्शनामध्ये आदिवासी गटातून आपल्या शासकीय माध्यमिक उच्च माध्यमिक आश्रमशाळा चणकापूर या शाळेनं प्रथम क्रमांक पटवून राष्ट्रीय स्तरावरती निवड झालेली आहे. याच्यामध्ये त्या विद्यार्थिनींसाठी प्रमाणपत्र, सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम त्यांना मिळालेली आहे. रोख रक्कम 5000 रुपये त्यांना मिळालेले आहेत. आणि सरांनी सांगितलं की हे 5000 रुपये त्यांनाच द्यायचे आहेत आणि त्यांनी पण ठरवलं की हे 5000 रुपये आम्ही दिल्लीला जाऊन खर्चणार आहे. अशा प्रकारचं त्यांचंही नियोजन झालेलं आहे. अशा प्रकारची रोख रक्कम या ठिकाणी मिळालेली आहे, प्रमाणपत्र आणि सन्मान चिन्ह. तर आपण सगळ्यांनी हेच प्रेरणास्थान घ्यायचं आहे आणि अशा विविध प्रकारच्या प्रकल्पांमध्ये सहभाग घ्यायचा आहे. आणि मी तुम्हाला खात्री देतो विद्यार्थी मित्रांनो, इथून पुढं पुढच्या वर्षी आपण आपल्या शाळा स्तरावरती एक विज्ञान प्रदर्शन भरवणार आहोत आणि त्यातून जे चांगले प्रोजेक्ट असतील त्या चांगल्या प्रोजेक्टांना आपण निवडून तालुका स्तरावरती पाठवणार आहोत. हा आपण एक या ठिकाणी नवीन उपक्रम चालू करणार आहोत. आपण सगळ्यांनी या ठिकाणी आला आणि या विद्यार्थिनींचा सत्कार केला, सन्मान केला आणि त्या सगळ्यांसाठी त्यांनी शुभेच्छा दिल्या, त्यामुळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद. परत एकदा शाळेच्या वतीनं आपण या राष्ट्रीय स्तरावरती गेल्या आपल्या प्रकल्पाला जोरदार टाळ्या वाजवून शुभेच्छा देऊया. क्लब्स गो. शाळेचे सन्माननीय अध्यक्ष, SMC चे अध्यक्ष सन्माननीय ज्ञानदेव पवार, सोबतच या शाळेचे प्राचार्य सन्माननीय बी एन भुजबळ सर आणि सोबतच संपूर्ण स्टाफ, शिक्षक वर्ग, विद्यार्थी मित्र या सगळ्यांचे या कार्यक्रमाला आपण उपस्थित झालात. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद, हार्दिक आभार. आणि या ठिकाणी सरांच्या सूचनेनुसार हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो, थांबतो.
शाळेचं जे प्रोजेक्ट होतं ते महाराष्ट्रात आदिवासी भागामध्ये नंबर 1 आलं. त्याबद्दल शाळेच्या वतीने, अध्यक्ष या नात्याने, सरपंच या नात्याने, माझ्या गावाच्या वतीने पण पूर्ण दोन्ही मुलींचं त्यांना जे सहकार्य केलं, ज्यांनी प्रोजेक्ट पुढे घेतलं, सर्व आपला स्टाफ, सर्व स्टाफचं मनापासून आभार मानतो, त्यांचे अभिनंदन करतो.
आताच आता सांगितलं का पाण्या झाडं लावा झाडं जगवा. सर, माझी एक अपेक्षा आहे की आपण एक दोन झाडं कोणते आता एक दळवी आणि एक कवर, एक नाशिकला जाता तुम्ही, नाशिकला जाताना आता तुम्ही 1000 नाही तर 1500 रुपयाचं एक झाड आणा आणि त्यांचं ते झाड इथं लावा इथं आपल्या परिसरामध्ये, आणि तिथं त्या दोन्ही मुलींचं नाव टाका की ते प्रेरणादायी राहील प्रत्येकाला. आपल्याला जे बक्षीस मिळालं त्याचं कायमस्वरूपी आठवणीत राहील. म्हणून आपल्याला कधीतरी 2025 मध्ये आपण काहीतरी बक्षीस घेतलं होतं, म्हणजे प्रोजेक्ट आपला राज्यस्तरीय आला होता, तर ते आठवण प्रत्येकाला राहील, स्टाफला पण राहील. आणि तुमच्या कारकिर्दीत ते ठेवलं तर चांगलं होतील. बुवा आमचे भुजबळ सर होते, त्यामुळे आम्हाला शाळेमध्ये हे प्रकल्प आम्ही सादर केला होता, सादरीकरण केलं, त्याच्यामध्ये पूर्ण स्टाफला जे आहे स्टाफला ते आठवण राहील आणि ते पदोपदी त्याची आठवण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी अपेक्षा आहे की तुम्ही आणत नसाल तर मी आणून देतो, पण ते दोन झाडं त्या दोन्ही मुलींच्या नावाने लावा आणि तिथे ते बोर्ड लावा त्याला, एवढं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.